विविध पोस्ट्स, विविध फोटोज, मीम्स पाठवले आहेत. त्यातल्या काही खूप क्रिएटिव्ह आणि खूप फनी आहेत. त्याचबरोबर काही फोटोज अश्लील पण आहेत. AIचा वापर करून ते एडिट केलेले आहेत आणि अशा प्रकारचे फोटोज सोशल मीडियावर टाकले जातात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. AI वापरून विकृत केले जातात किंवा बदलले जातात आणि ते पोस्ट केले जातात. कुठल्या तरी पद्धतीने तुमच्या पोस्टवरती क्लिक केलं जावं, त्याच्यामुळे इंटरॅक्शन वाढतं, लाईक्स वाढतात, व्ह्यूज वाढतात आणि मग एक मोठा खेळ सुरू होतो. हे सगळ्यांना माहिती आहे. पण या खेळाला काहीच नियम नाही आहेत. या खेळात काहीच अनुचित नाही आहे. या गोष्टीची मला भीती वाटते. मला एक 12 वर्षाचा मुलगा आहे. आत्ता तो सोशल मीडियाचा वापर करत नाही, पण मोठा झाल्यावर तो सोशल मीडियाचा वापर करेल. आणि हे जे मॉर्फ केलेले फोटोज असतात ना, हे आज उद्या आपल्याला दिसतील, पण ते इंटरनेटवर सदैव राहतील. उद्या जर तो मोठा झाला, म्हणजे मोठा तो होईलच, मोठा झाल्यावर त्यांनी जर माझा असा एक फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल, ह्याचा विचार करून मला